Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. आज दिनांक 27/3/2025 रोजी रयत शिक्षण संस्थेच्या कन्या विद्यालय पिंपरी वागरे या शाळेत गुरुवार दिनांक 27/3/2025 रोजी NIIT फाउंडेशन अंतर्गत MS office प्रशिक्षणाचा बक्षीस वितरण समारंभ कार्यक्रम महात्मा फुले महाविद्यालय सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी माननीय श्री दिनेश मेहता, प्रोग्रामर हेड, NIIT foundation हे प्रमुख उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महात्मा फुले महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य माननीय पांडुरंग भोसले सर यांनी भूषवलं. तसंच या कार्यक्रमासाठी कन्या विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका सौभाग्यवती स्वर्णा परदेशी, तसेच पर्यवेक्षक वैशाली मेमाणे, महात्मा फुले महाविद्यालयाच्या डॉक्टर कामयानी सुर्वे, श्रीमान टेकाने, श्रीमान प्रताप तडकसे, सौभाग्यवती रोहिणी कदम, श्रीमान सुहास सर हे मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका सौभाग्यवती सुवर्णा परदेशी यांनी नीट फाउंडेशनद्वारे घेण्यात येणाऱ्या ई बसद्वारे प्रशिक्षणाचे कौतुक केलं व भविष्यात विज्ञान तंत्रज्ञानाच्या युगात विविध क्षेत्रात या प्रशिक्षणाचा विद्यार्थ्यांना होणारा फायदा मनोगतातून व्यक्त केला. यानंतर कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी माननीय श्रीमान दिनेश मेहता यांनी देशभरात 21 ठिकाणी या ई बसद्वारे प्रशिक्षण सुरू असल्याबद्दलची माहिती दिली व संगणक साक्षरता, MSc IT यासारखे ट्रेनिंग प्रोग्राम या प्रशिक्षणाच्या माध्यमातून विद्यार्थिनींना ऑपरेट करता येऊ शकतील याविषयी माहिती देत विद्यार्थिनींनी या प्रशिक्षणातून स्वकौशल्य विकसित करावे अशी अपेक्षा यावेळी त्यांनी व्यक्त केली. या कार्यक्रमात विद्यालयाच्या विद्यार्थिनी कुमारी प्रणाली सरवदे, फिजा शेख, जान्हवी काटे, महादेवी माने, साक्षी पाटील, विजयालक्ष्मी स्वामी, चित्रा ससाणे, निहारिका थोरात, नंदिनी कांबळे, अपेक्षा गिरी, सायली कांबळे, शुभांगी बेल्ले या विद्यार्थिनींचा प्रशस्तीपत्र देऊन प्रमुख अतिथींच्या हस्ते गुणगौरव करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय श्रीमान पांडुरंग भोसले सर यांनी आपल्या मनोगतातून आज AI व ChatGPT च्या युगात विद्यार्थिनींना संगणकातील विविध कौशल्य उत्साहात विविध कौशल्य आत्मसात होणे अत्यंत गरजेचं आहे. या कौशल्यातून विज्ञान क्षेत्रातील आधुनिक क्रांती घडवता येऊ शकते, असं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन कन्या विद्यालयाच्या उपशिक्षिका सौभाग्यवती मिनल साकोरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्रीमान जगताप तडकसे यांनी व्यक्त करून कार्यक्रमाची सांगता झाली, अशी माहिती पिंपरी चिंचवड शहर प्रतिनिधी यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.